नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
आज आपण वाराणसीच्या प्रतिष्ठित बनारस हिंदू विद्यापीठातील बीएचयू दुर्दैवी घटनेबद्दल बोलत आहोत. गेल्या रविवार सोमवारच्या रात्री सुमारे 2 वाजता आयआयटी बीएचयूचे विद्यार्थी ऋषभ राज त्यांचे मित्र दुष्यंत आणि राघव यांच्यासोबत त्यांच्या वसतिगृहात परत येत असताना बिर्ला वसतिगृहातील काही विद्यार्थ्यांनी त्यांना राजपूताना वसतिगृह चौकाजवळ अडवले. आरोपींनी सुरुवातीला शिवीगाळ केली आणि नंतर त्यांच्यावर शारीरिक हल्ला केला. कसाबसा तिन्ही विद्यार्थ्यांनी आयआयटी कॅम्पसमध्ये प्रवेश मिळवला, पण हल्लेखोर त्यांचा पाठलाग करत आत आले. आयआयटीचे सुरक्षा कर्मचारी तिथे पोहोचल्यावर हल्लेखोरांनी त्यांच्यासोबतही गैरवर्तन केले. याचवेळी ग्रंथालयातून परत येणाऱ्या एका प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यालाही या हल्लेखोरांनी लक्ष्य केले आणि त्याला मारहाण केली. हल्लेखोरांनी विद्यार्थ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि पळून गेले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. पीडितांनी लगेच लंका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ऋषभराज यांच्या तक्रारीवरून अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. लंका पोलीस स्टेशनच्या इन्चार्जनी सांगितले की सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपींची ओळख पटवली जात आहे आणि लवकरच त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.